मला वेड लागलं प्रेमाचं, भर रस्त्यात मुलीच्या भांगेत भरलं कुंकू, शाळकरी विद्यार्थ्याची आशिकी व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणाले, पिढी बिघडतेय. या व्हायरल व्हिडिओमध्ये काही शाळकरी मुली एका गल्लीमध्ये उभ्या आहेत. त्यावेळी त्या मुलींमधील एका मुलीचा प्रियकर येतो आणि तिच्या भांगेत कुंकू भरतो. जसा काळ बदलतोय तशी माणसं त्यांचे स्वभाव, गुण, आवडीनिवडी देखील बदलत आहेत. या सगळ्यांचं जिवंत उदाहरण म्हणजे सतत आपल्या डोळ्यासमोर दिसत असते सध्याची पिढी मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाच्या आहारी गेलेली. सोशल मीडियावरील सर्वच गोष्टी वाईट नसल्या तरी हल्लीच्या मुलांना काही गोष्टी वयाच्या आधीच कळतायत. पूर्वी शाळा म्हटलं की शाळेचा गृहपाठ, रुसवे फुगवे, खेळ, कविता, मजा मस्ती आठवते. पण हल्लीच्या मुलांना या गोष्टीची फारशी ओढ दिसून येत नाही. अनेकदा शाळांबाहेर शाळेतील प्रेम प्रकरणे मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हीही अवाक व्हाल. आयुष्यात एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडणं ही खूप सुखद आणि सुंदर भावना. त्याशिवाय आयुष्यातील पहिलं प्रेम नेहमीच खास असतं, न विसरणार असतं असं म्हटलं जातं. पण अनेकदा अल्लड वयात काही तरुण तरुणी भावनेच्या भरात चुकीचं पाऊल उचलतात. या संदर्भातील अनेक किस्से तुम्ही ऐकलेच असतील. सध्या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्येही असंच काहीतरी पाहायला मिळतंय, जे पाहून युजर्सही आश्चर्यचकित झालेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काही शाळकरी मुली एका गल्लीमध्ये उभ्या आहेत. त्यामधील एका मुलीचा प्रियकर येतो आणि तिच्या भांगेमध्ये कुंकू भरतो आणि ती देखील हसत हसत त्याला प्रतिसाद देते. शेजारी उभ्या असलेल्या या मुलींच्या मैत्रिणी त्या दोघांकडे मोठ्या कौतुकाने पाहतात. त्यानंतर ती मुलगी देखील तिच्या हाताने त्याला कुंकू लावते. त्यानंतर ते सर्वजण त्या मुलीच्या डोक्यावर कुंकू टाकतात. परंतु हा व्हिडिओ एक कदाचित रंगपंचमीच्या काळातील असून प्रियकर रंग लावण्याच्या बहाण्याने त्याच्या प्रेयसीच्या भांगेत कुंकू भरतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. हा व्हिडिओ एक्स ट्विटरवरील @NikhilGupta या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. त्यामध्ये त्या व्यक्तीने कॅप्शनमध्ये लिहिलंय, मी एकटाच का बघू, हे तुम्ही पण बघा. Bureau report, Jansabut news.